आजचा विषय असा होता, आज रविवार होता, रविवारी आज हा इथं बाजार भरतोय. बाजार भरायचा काय अडचण नाही आहे, पण महानगरपालिकेनं अचानक यांना धाड केली की एक पाच वाजता येऊन यांनी हा बाजार सगळा उद्ध्वस्त केला. मग याला उद्ध्वस्तच करायचा होता तर मग यांनी अगोदरच बसून द्यायचा नव्हता ना. आज तिसरा हप्ता इथं बाजार बसतोय, मग यांनी महानगरपालिकेचा टॅक्स पावत्या जमा केल्या, नंतर यांनी हा बाजार चार पाच वाजता उठवले ना. मग याला आयुक्त साहेबाला आमचं एकच म्हणणं आहे, हा लोक शेतकरी लोक आहे, हे खेड्यापाड्याने येऊन इथं बाजार करतात, मग तुम्ही ऐन टायमाला यांना का उठेला? म्हणजे तुमचं पोट भरल्यानंतर यांना व्यापाऱ्याला हे करायचं का? आज सणासुदीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, ह्या निमित्ताने आज भरपूर लोकांना मालसुद्धा भरलेला होता. मग आयुक्त साहेबांना फक्त यांची टक्केवारी आणि हा बाजार सगळा उठ उद्ध्वस्त केला त्यांनी ऐन टायमाला. आज तुम्ही अनेक ठिकाणी बघा, व्यापाऱ्यांना माल यांनी नग नगर परिषदना घंटागाडी आणून घंटागाडीत हा माल टाकला यांनी. मग घंटागाडी झा लोकांचा खाण्यापिण्याचा माल होता, हा घंटागाडी त्यांनी टाकावं का? आज आम्ही काही नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला विचारलं की बाबा तुम्ही हा का बाजार उद्ध्वस्त केला, त्यांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती याच्यामुळे आम्ही हा बाजार आता उठवला. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती काही हरकत नाही, मग यांनी हा बाजार सकाळीच बसून द्यायचा नव्हता ना. म्हणजे नगरपालिकेचा टॅक्स जमा करायचा आणि नंतर हा बाजार उद्ध्वस्त करायचा. आता गा खेड्यापाड्यात लोकांना जो माल आणलेला आहे तुम्ही बघा साहेब, एक तर पहिले पाणी पाऊस नसल्यामुळे भानगड आहे. आज यांनी कमीत कमी पन्नास किलो शंभर किलो माल हा शेतकऱ्यांना फेकून द्याला. म्हणजे एवढा यांनी आयुक्त साहेबांना एवढं करायचं नव्हतं, करायचं नव्हतं यांनी सकाळी सांगायचं असतं की बघा इथं बाजार बसू नका. यांनी माल हा घंटा गाडीत टाकला, काही लोकांना स्वतः लपून ठेवण्यात आला. मग महानगरपालिकेने यांनी एक अचानक यांची टीम तयार केली एक पन्नास लोकांची आणि माल स्वतः उचलून नेला. आणि आता आम्ही असं पाहिलं ते काही आयुक्त साहेबाची का नगरपालिका कोणतरी गाडी होती एक फोर व्हीलर, यांनी स्वतः भाजीपाला त्यांच्या फोर व्हीलरमध्ये टाकला. तर आम्ही त्याला सहज विचारलं तर त्यांनी काय सांगितलं, साहेब हे भाजीपाला आम्हाला तरी काम येईल ना. आणि हा शेतकरी उठाय नाही. नंतर यांनी पोलीस प्रशासनाचा वापर केला. मग आम्ही त्या पी एस आय नागरे साहेबाला विचारलं, साहेब तुम्ही का हे म्हणजे आयुक्त साहेबांना आम्हाला फोन केल्यामुळं आम्हाला इथं यावं लागलं. म्हणजे यांना शेतकऱ्यावर सुद्धा महानगरपालिकेनं पोलिसाचा वापर करायचा का? आयुक्त साहेबाला एवढंच बाकी राहिलं होतं का? साहेब हे गोरगरीब लोक आहे, याचा पाप तुम्ही घेऊ नका, तुम्हाला बसवायचाच होता तर सकाळपासून तुम्ही हा बाजार बसून द्यायला पाहिजे नव्हता.